पुण्यात हल्ला झाल्यामुळे सोलापुरातील कार्यक्रमासाठी पोलीस अलर्ट.
या बातमीपत्राचे प्रायोजक जयेश डर्बी कलेक्शन. कॉटन, लिनन यासह अनेक ब्रँडेड कंपन्यांच्या सुटिंग शर्टिंगसाठी जयेश डर्बी कलेक्शन, 7 रस्ता, मोदी पंकाविहिरीजवळ, Solapur.
निर्भय बनो या कार्यक्रमादरम्यान काल पुण्यात वादग्रस्त वक्तव्य केल्याप्रकरणी पत्रकार निखिल वागळे आणि ॲडव्होकेट असीम सरोदे यांच्या गाडीवर 3 ठिकाणी भाजप कार्यकर्त्यांनी हल्ला केला. या पार्श्वभूमीवर उद्या सोलापुरात होणाऱ्या कार्यक्रमासाठी पोलीस अलर्ट झाले आहेत. निर्भय बनो या कार्यक्रमाअंतर्गत उद्या सकाळी 11 वाजता सोलापुरातील हेरिटेज मंगल कार्यालयात ॲडव्होकेट असीम सरोदे आणि सामाजिक कार्यकर्ते डॉक्टर विश्वंभर चौधरी यांच्या मार्गदर्शनाचा कार्यक्रम आयोजित केला आहे. पुण्यातील घटनेमुळे या कार्यक्रमाकडे सोलापूरकरांचे लक्ष लागले आहे. सोलापुरात आज सायंकाळी हुतात्मा स्मृती मंदिरात होणार प्रिसिजन संगीत महोत्सवाचा प्रारंभ. पंडित हरीश तिवारी, कैवल्यकुमार गुरव यांचे गायन आणि अनुप जोशी, तेजस विंचुरकर यांची बासरी आणि मिताली विंचुरकर यांचा तबला ऐकण्याची सोलापूरकरांना संधी मिळणार. 5 वर्षाच्या खंडानंतर अकलूजमध्ये पुन्हा सुरू झाली राज्यस्तरीय लावणी स्पर्धा. उद्या शेवटचा दिवस. मंगळवार दिनांक 13 फेब्रुवारी रोजी होणाऱ्या गणेश जयंतीनिमित्त सोलापुरातील विविध गणेश मंदिरात मोठ्या प्रमाणावर कार्यक्रमांचे आयोजन. 15 फेब्रुवारी रोजी सोलापुरातील नॉर्थ कोर्ट मैदानावर होणाऱ्या माघी वारीच्या गोल रिंगण सोहळ्यात 68 दिंड्या आणि 50 महिला भजनी मंडळ सहभागी होणार. हबप सुधाकर इंगळे महाराज यांनी दिली माहिती. सिमेंट वाहतुकीमधून जानेवारी महिन्यात Solapur रेल्वेला मिळाले तब्बल 56 कोटी रुपये.
Kamal bags and cosmetics, Navi Peth, Solapur. Cosmetics, professional makeup, professional skin care, imitation jewellery, hair accessories, handbags, perfumes, salon equipments. 100% original products wholesale दरात मिळतील. नव्या पेठेत 3 मजली शोरूम. एकदा अवश्य भेट द्या. 9890421624 आणि 7829664422. पत्ता 76, नवी पेठ, सर्वोदय भांडार शेजारी, Solapur.
पुण्यात 16 आणि 17 फेब्रुवारी रोजी होणार आंतरराष्ट्रीय योग परिषद. उच्च शिक्षण मंत्री चंद्रकांत पाटील यांनी केली घोषणा. 8 लाख रुपयेपेक्षा कमी उत्पन्न असणाऱ्या पाल्यांच्या मुलींना मिळणार मोफत उच्च शिक्षण.
आज संसदेच्या अर्थसंकल्पीय अधिवेशनाचा शेवटचा दिवस, भाजपने सर्व खासदारांना उपस्थित राहण्यासाठी काढला व्हीप. समृद्धी महामार्गावर कोपरगाव तालुक्यातील धोत्री शिवारात रात्री झाला अपघात, जालना जिल्ह्यातील तिघे जण ठार. मुंबई महापालिका 4 माध्यमांच्या शाळांमध्ये करणार 1342 शिक्षकांची पदभरती. पोलिसांवरील विश्वास कमी झाल्याची पोलीस महासंचालक रश्मी शुक्ला यांनी दिली कबुली. UPSC अभियांत्रिकी सेवा प्रीलिम्स परीक्षेच्या तारखा जाहीर. 18 फेब्रुवारी रोजी सकाळी 10 ते 12 आणि दुपारी 2 ते 5 या वेळेत होणार परीक्षा. लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर प्रदेश काँग्रेसने जाहीर केली 52 जणांची जम्बो समिती. बाळासाहेब थोरात, विजय वडेट्टीवार, अशोक चव्हाण, सुशीलकुमार शिंदे, प्रणिती शिंदे आदींचा समावेश. सोलापुरातील नई जिंदगी परिसरात शनिवारी सकाळी लागली आग, 3 घरे भस्मसात, 5 शेळ्या मृत्युमुखी.
ST स्टँडपासून हाकेच्या अंतरावर श्री राजमहेश बिल्डर्स अँड डेव्हलपर्स यांचे विघ्नहर्ता रेसिडेन्सीमधील 2 BHK luxury flat विकणे आहे. दर्जेदार लाल विटांचे पक्के बांधकाम, standard plumbing fittings, standard electrical fittings, उत्तम location, rain water harvesting, standard aluminium window with mosquito net. बुकिंगसाठी संपर्क 9623388000. साईट व्हिजिट 8208638374. साईटचा पत्ता प्लॉट नंबर 1, संकेत थोबडे नगर, बलदवा हॉस्पिटलच्या मागे, वसंत विहार, Solapur.
सगळे सोयरे अध्यादेशाबाबत सरकारची भूमिका स्पष्ट नसल्याने मनोज जरांगे पाटील यांनी अंतरवाली सराटीमध्ये सुरू केले उपोषण. ST कर्मचाऱ्यांनी विविध मागण्यांसाठी 13 फेब्रुवारीपासून बेमुदत उपोषणाचा दिला इशारा. बाळासाहेब ठाकरेंना भारतरत्न द्या, राज ठाकरे यांनी केली पंतप्रधान मोदी यांच्याकडे मागणी. राज्यभरात ज्यांच्याकडे रिव्हॉल्व्हर आहे त्यांच्या परवान्यांची होणार तपासणी, गृह मंत्रालयाने दिला आदेश. पंतप्रधान मोदी आणि लालकृष्ण अडवाणी यांच्या विरोधात आक्षेपार्ह वक्तव्य केल्याप्रकरणी पत्रकार निखिल वागळे यांच्या विरोधात पुण्यातील विश्रामबाग पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल.
Kia Motors presenting new Seltos, 17 autonomous advance feature, 15 standard safety features, panoramic sunroof, आकर्षक इंटेरियर आणि एक्सटिरियर लुक, 8 कलर्समध्ये उपलब्ध. नव्या सेल्टॉसची शोरूममध्ये येऊन टेस्ट ड्राईव्ह घ्या आणि आजच बुक करा. पत्ता: सेलिब्रेट किया शोरूम, Solapur पुणे महामार्गावर, कोंडी, Solapur. संपर्क 9804184184.
Solapur महापालिका महात्मा फुले मंडई, राणी लक्ष्मीबाई मंडई आणि कस्तुरबा मंडईमधील गाळे लिलाव करणार. भारतातील 97 कोटी लोकांची नावे मतदार यादीत, जगात सर्वाधिक मतदार असणारा भारत नंबर 1. काँग्रेसचे माजी मंत्री बाबा सिद्दीकी आज अजित पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश करणार. उद्धव ठाकरे गटाचे आमदार अपात्र करा या मागणीच्या एकनाथ शिंदे यांच्या याचिकेवर 15 फेब्रुवारी रोजी होणार सुनावणी. पाकिस्तान निवडणुकीच्या निकालाचे चित्र स्पष्ट व्हायला सुरुवात, इम्रान खान यांचा विजयाचा दावा, व्हिडिओ केला जारी.
Yes news मराठीच्या सर्व बातम्या मोबाईलवर मिळवण्यासाठी आजच यूट्यूबवर येस न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन ठेवा.